वसा जनसेवेचा, विकास सिंधुदुर्गवासियांचा. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे विकास पुरुष, महाराष्ट्राचे मत्स्योद्योग आणि बंदरे विकास मंत्री तथा सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नामदार नितेशजी नारायणराव राणेसाहेब यांना वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. शुभेच्छुक श्री चंद्रकांत डांबरे सरपंच, श्री सचिन परब उपसरपंच, श्री संजय तांबे ग्रामपंचायत अधिकारी, ग्रामपंचायत सदस्य दयानंद हडकर, आनंद तांबे, विद्या आचरेकर, आनंदी खरात, सपना डांबरे, सुवर्णा दळवी. महात्मा गांधी तंटामुक्त समिती अध्यक्ष रुपेश खरात, कर्मचारी मधुसूदन परब, सत्यवान घाडी, प्रकाश वाळके, प्रतीक्षा परब, सर्व कर्मचारी वृंद, असलदे ग्रामपंचायत.